तर मित्रांनो, मी आता निघतोय नायगावला.
यूपी वाल्यांची ना एमपी वाल्यांची, बिहारवाल्यांची ना बंगालवाल्यांची, यूपी वाल्यांची ना एमपी वाल्यांची, बिहारवाल्यांची ना बंगालवाल्यांची ही राजधानी.
हो मित्रांनो, कसे तुम्ही? मजेत? मी आहे तुमचा लाडका Mahesh MI agri YouTube चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत आहे. कारण का मालवणी महोत्सव आपण आले नायगाव दादरमध्ये, तर आपण शूट करणार आहे त्यातले काय काय खवय्ये आहेत त्याची आपण जाणून घेऊया. तर चला आपण जाऊया आतमध्ये, तर बघूया आपलं मालवणी महोत्सव. तर चला, तर मित्रांनो बघू शकता इथे गर्दी एवढी आहे आणि आपल्याला जेवढं जेवढं कवर होतं तेवढं कवर करूया आपण. तर मित्रांनो बघू शकता स्टार्टिंगला स्टॉल लागलेले आहेत, बघू शकता इथे इथे पण स्टॉल आहेत लागलेले. आणि बघा इकडे आपण आता आतमध्ये एंट्री करूया आणि इथे स्टार्टिंगला स्टॉल आहेत. बघू शकता सिंधुरत्ना कोकण विकास उद्योग. आणि आता आपण बघू शकता इथे मी स्टार्ट करतो आता पहिलाच आहे. तर बघू शकता इथे आणि इथे बघा आपल्याला लावलेले शेंगदाण्याची चटणी आहे, पोहे आहे आणि हे काय तीळ आहे हे अच्छा, हे उकडे तांदूळ आहेत.
उकडे तांदूळ.
तर बघू शकता इथे तर आपण यांचे स्टॉलला लावलेले आहेत इथं आणि कोकम आहेत आणि चिक्के आहेत आणि बघू शकता इथे कोकणाचा बोला की इथले लाडू आहेत आणि बघा इथे सगळे व्हेरायटी पापड बिपड आहेत. तर स्टार्टिंग यांची म्हणजे स्टार्टिंग प्राईस काय यांची?
काय पाहिजे?
काय पण स्टार्टिंग प्राईस?
हे लाडू 20 रुपये, हा, चिकी 10 वाले आहे. हे 220 रुपये.
तर मित्रांनो बघू शकता 220 रुपयाला आहे आणि स्टार्टिंग आणि हां.
कोकम आहे, सध्या कोकम महाग आहे.
हां. तर मित्रांनो आपण एक स्टॉल पहिले सुरुवात केलेली आहे, बघू शकता इथे आणि स्टॉलला आपल्याला व्हरायटी लावलेली आहे इथे. तर चला मित्रांनो, धन्यवाद. तर आणि आपण पुढे पुढे सरकत जाऊया. आता इथे आहे लेडीजचे, तुम्ही बघू शकता कानातले आहेत.
तर सगळे कानातले लावलेले आहेत आणि जाणून घ्या आपण. चला, आपण बघूया पुढे पुढे सरकत सरकत आणि इथे तुम्हाला दाखवतो मी. तर मित्रांनो, बघू शकता, इथे जेवढे लावलेले आहेत ना पॅम्पलेट, तर त्याच्यावरती जेवढे जेवढे आहेत तसे तिथे स्टॉलला लावले आहेत. तर आलूवडीचे प्राय कसे आहेत स्टार्टिंग?
कोथिंबीर वडी आहे.
ही कोथिंबीर वडी आहे.
80 रुपयाला 10 पीस येणार.
80 रुपयाला 10 पीस आणि आलू वडे आहेत.
आळूवडी आहे. हे 80 रुपयाला 12 पीस येणार, फ्राय करतो. स्पायरल आहे 50 रुपयाला. आणि फ्रेंच फ्राईज आहे, 80 रुपयाचे येणार. हे कुरकुरे मोमोज आहे, 100 रुपयाचे येणार आणि हे पनीर आहे, हे 80 रुपयाचे.
धन्यवाद माहिती दिल्याबद्दल, तुमचा आभार आहे. हॉटेल तन्मय. तर अस्सल चिकन खमे आणि बघू शकता आपण इथे लावलेले काय काय तिथे. तर बघा, इथं लावलेले कोकणाचं निसर्ग लावले विजय. तर आपण जा इकडे बघूया आपण काय काय काय. तर जवला आहे. हे काय आहे? तर बांगडा फ्राय चालू आहे. तर बघू शकता इथे. आणि बांगडा फ्राय कसा आहे? 120 रुपयाला बांगडा फ्राय आहे. आणि इथे आपण प्राईस लावलेले आहे, ते बघू शकता इथे. कलेजी मसाला आणि 150 रुपये आहे. आणि इथे बघा, चिकन लपेटा आणि इथे लावलेले आहेत बघा, सगळे व्हरायटी लावलेले आहेत, प्राईस पण लावलेले आहेत. आणि मित्रांनो, बघू शकता, इकडे तुम्हाला दाखवतो मी. बघू शकता इथे काय काय आहे ते. तर मित्रांनो, हॉटेल एवढं मोठं आहे इथे. तर बघू शकता इकडे छान आहे. आणि ह्यांच्या हॉटेलला आपण व्हिजिट दिलेले आहे कोकण महोत्सवला. रुचिकर मालवणी. तर आपण जाणूया. बघा, इथे लावलेले आहेत, पण प्राईस नाही लावलेले आहेत. घावणे आहेत, आंबोळी आहे, रसम आहेत आणि बांगडा फ्राय आहे, सुका चिकन आहे आणि कोंबडी वडे आहेत आणि खिमा आणि कलेजी. आणि आपण बघा, तुम्हाला दाखवलेलेच आहेत. तर दादा, काय सांगणार याची प्राईस?
50 रुपये.
मला सांगा.
घावणे 50 रुपये, आंबोळी 50 रुपये, दोन पीस सुरमईचे 200 रुपये, 100 रुपये एक पीस बांगडा, सुका चिकन 200 रुपये, 250 रुपयाला थाळी. हे हे कितीला आहे? 150ला आणि हे 100ला आणि हे 200ला सहा पीस.
सोलकढी.
सोलकढी 30 रुपयाला.
धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. मित्रांनो, इथे बघू शकता साक्षी महिला बचत गट. आणि आपण जिथं जिथं जातो तिकडे तिकडे बचत गट आहेच आहे आणि चांगली गोष्ट आहे बचत गट म्हणल्यावरती. आणि इथे बघा, इथे तुम्हाला जे बॅनर लावलेले आहेत सगळं ते जे व्हरायटी आहे तीच भेटणार. तर इथे एक असं काय आहे, सुरमई आहे ना? तर मित्रांनो, बघू शकता, सुरमई फ्राय चालू आहे आणि इकडे भाकरे आहेत आणि तुम्हाला दाखवतोय मी व्हरायटी. तर मित्रांनो, बघू शकता, इथं सुकं मटण आहे, चिकन आहे इथे आणि ते ग्रेव्ही केलेली आहेत आणि इथे पण मटणच आहे, ग्रेव्ही आहे ते आणि हा पण ग्रेव्ही चिकन आहे आणि इथे पनीर मटर आहे आणि सुरमई कढी आणि ती कलेजी आहे ना तिकडे, चिकन कलेजी आहे आणि इकडे वजरी आहे आणि इकडे आपलं लावलेलं भाकऱ्या. तर आता ते तादा. तर बघू शकता, इथे त्यांचं फिश दाखवलेलं आहे, आपण सगळं दाखवलेलं आहे. तर मित्रांनो, बघू शकता, या इथे स्टॉलला बचत गट, महिला बचत गट आहे ते आणि <coughs> तर या स्टॉलला द्या आणि खाऊन जावा. तर धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल. तर बघू शकता.
इथे सगळं हे बचत गटांचे, हॅलो, बचत गटाचा मेळावा लागलेला आहे आगरी महोत्सव म्हणून. तर हे कोकणी महोत्सव, तर तिथे जेवण वगैरे व्हेज नॉनव्हेज सगळं एकदम छान असतं. दरवर्षी लागतो, दरवर्षी आम्ही इकडे जेवायला येत असतो. मी व्हेजिटेरियन आहे, पण मुलींना नॉनव्हेज खाण्यासाठी आणलेले आणि मी व्हेज. इथे मराठवाड्याचं लागलेलं आहे, मराठवाडा यांचं साक्षी महिला बचत गट यांचं सगळ्यात स्पेशल छान जेवण असतं आणि सुंदर जेवण असतं. धन्यवाद.
धन्यवाद ताई माहिती दिल्याबद्दल. चला. बघू शकता, इथे ते दादा परत भेटलेत आम्हाला. <laughs> त्यांचा डायलॉग इथे भारी आहे. तर आपण तो जाणून घेऊ. इथे बघा, ते लावलेले प्राईस आहेत.
फक्त वडे होते.
तर हे बघा, प्राईस लावलेले सगळे. तुम्हाला इथे डिश दाखवतो मी. <laughs> हे बघा इथे. <laughs> आणि मित्रांनो, बघू शकता, इकडे एवढी गर्दी आहे, एवढी गर्दी आहे. त्या दादाकडे यांचा डायलॉग आहे, तो डायलॉग आपण ऐकून घ्या पहिले. <laughs> तर मित्रांनो, बघू शकता, खिम्मा पाव आणि इथे दिले चिकन मसाला दिलेले आहे. आणि मित्रांनो, बघू शकता, इथं यांच्या हॉटेलला एवढी गर्दी आहे, एवढी गर्दी आहे ना, बघू शकता इथे आणि भरपूर गर्दी आहे. आतमध्ये पण आहेत, बघू शकता, इकडे स्टॉल लावलेले आहेत त्या आतमध्ये आणि गर्दी आहे आणि इथे सोलकडीची टाकीच भरलेली आहे.
येवा, पोटभर जेवा आणि डेकरदीत घराक जावा. परेलकरांनो, दादरकरांनो, सगळ्यांनी येवा आजूबाजूच्यानो. हा, भोईवाडेकरांनो, सगळ्यांनी येवा.
बघू शकता इथे. तर काय सांगा तुमच्या दुकानचं नाव?
हरिओम वुड्स आर्ट्समध्ये आपलं स्वागत आहे.
तर दादा, मला सांगाल, आता तुम्ही हे प्लेट लावलेले आहेत आणि एवढे छान आहेत प्लेट, भारी एकदम आहेत.
Thank you.
आणि काय सांगाल, यांची प्राइस कशी कशी आहे त्यांची?
हे लाकूडवर बनवलेले आहे, लॅमिनेशन केलेले आहे आणि कधीही खराब नाही होणार. हे वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे, लॉंग टाइम रिझल्ट आहे तुम्हाला.
प्रत्येकाची प्राइस कशी आहे?
वेगवेगळी आहे. हा 300ला आहे. हा पाटी आहे. हा लक्ष्मीचे पावलं आहे, 120 रुपीजला जोडी आहे पेअरचे. आणि आपले पाट आहे, 60 रुपयेपासून स्टार्ट आहे, तो आपल्याकडे 2000पर्यंत आहे.
हे कसं आहे?
हे 60 रुपये आहे. 60 रुपयेपासून 2000पर्यंत आपले रेंज आहे आपल्याकडे.
आणि मित्रांनो, बघू शकता, पितळचे आहेत, गायदान आहेत आणि स्वामींचे फोटो आहेत, मस्त असे मूर्ती आहेत. आणि तुम्ही बघू शकता, इथे स्वामींचं जे मस्त वाटतं इथं. तू काय घ्यायला आलीस? काय कोकणी महोत्सवला आलीस तू? कोकणी महोत्सवला आली, मजा वाटते. बोलत नाहीस तू? हा, कसं तू बोलणार मग? बोललं पाहिजे ना युट्यूबला. तर आपण घेतलेलं आहे.
हे सगळे पाच जण फायनलला गेलेले आहेत. आता एक मस्त गाणं लावा. जोपर्यंत हे डान्स करणार नाही तोपर्यंत यांची नावं फायनलसाठी दिली जाणार. चला, मस्त गाणं लावा आता. जरा जोरदार टाळ्या पाच आजोबांसाठी. अजय भाऊ, यांची नावं नाही. ओके. चला, ठेव द्या. चला. काय नाही, तुम्ही पण या. जरा सगळ्यांना जोरदार. दोनों दे दो 50-50.
तर मित्रांनो, बघू शकता इथे खाजा आहेत आणि लाडू आहेत आणि कोकणी माठ. तर बघू शकता इथे सगळे व्हरायटी लावलेले आहेत इथे. हर घावण्याचं पीठ आहे, मालवणी वडे पीठ आहे, सगळे लावलेले बघू शकता इथे. आणि हर ते प्रत्येकाचं हे तुम्हाला प्राईजला म्हणजे ते सांगणार आहेत. आणि इकडे सगळे पॅकिंग आहेत. तर बघू शकता इकडे हा जो आहे तो इथे लाडू आहेत. तर बघू शकता इकडे. आणि आपण पुढे पुढे सरकत सरकत जाऊया आपण. मित्रांनो, बघू शकता इकडे आपण सगळे सगळे लावलेले आहेत इथे, प्रत्येक स्टॉलवरती लावलेले गेलेले आहेत. आपण चला.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky. Oh, whispering pines, sing me your tune, caught in the rhythm of
Sambhajinagar बरोबर. तुम्ही कुठून आला? चला, ठेवा. चालू करा. भारतीय जनता पार्टीचा नेते माणूस केली आहे. सिनियर सिटीजन सुपरस्टार आयोजक सन्मान जिल्हा.
काय काय करते, काय करते, काय काय?
मित्रांनो, मी कव्हरेज केलेलं आहे कोकणी महोत्सवचं. तर बघू शकता इथे आता आपण आता निघूया. आता आता व्हिडिओ आपल्याला एंड करायची आहे, आपण जाऊया आता. तर मी चाललो बेलापूरला आणि आपल्या सबस्क्रायबर भेटलेले आहेत. तर चला भेटूया आपण. Happy journey. तर मित्रांनो, कोकणी महोत्सव चाललेला आहे आणि आता वाजले 8:45. मला व्हिडिओ एंड करायचे आहे. तर ज्यांना कोणाला आवडली, व्हिडिओ आवडली असेल कमेंटमध्ये लिहून पाठवा. आणि महोत्सवाची तारीख आहे कोकणी महोत्सव ते 19 ते 23 तारखेपर्यंत हा उत्सव राहणार आहे. तर या आणि दादरच्या नायगावमध्ये तुम्ही एन्जॉय करा या. चला, कोकणी महोत्सव आपला व्हिडिओ शूट झालेले आहे आणि मित्रांनो बघू शकता मला व्हिडिओ एंड करायची आहे. तर ज्यांना कोणाला व्हिडिओ आवडले असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. इथे थांबतो. शुभ रात्र.